अभंग क्रमांक 79. कार्तिकीचा सोहळा, चला जाऊ पाहू डोळा, आले वैकुंठ जवळा, सान्निध्य पंढरीये. पीक पिकले घुमरी, प्रेम न समाये अंबरी, अवघी मातली पंढरी, घरोघरी सुकाळ. चालती स्थिर स्थिर, गरुड टक्यांचे भार, गर्जती गंभीर, टाळ श्रुती मृदंग. मिळालिया भद्रजाती, कैशा आनंदी डोलती, शूर उठावटी, एका एका आगळे. नामामृत कल्लोळ, रुंदे कोंदली सकळ, आले वैष्णवदळ, कळीकाळ कापती. आस करीती ब्रह्मादिक, देखुनी वाळवंटीचे सुख, धन्य धन्य मृत्युलोक, म्हणती भाग्याचे कैसे. मरणमुक्ती वाराणसी, पितृऋण गया नासी, उधार नाही पंढरीसी, पायापाशी विठोबाच्या. तुका म्हणे आता, काय करणे आम्हा चिंता, सकळ सिद्धीचा दाता तो सर्वथा अनुपेक्षी. अर्थ, साधकहो, आपल्या डोळ्यांनी आपण कार्तिकीचा सोहळा पाहू चला. पंढरीच्या जवळ साक्षात वैकुंठच आहे. तिथे हरिनामाचे अपार पीक पिकले आहे. प्रेम गगनात मावेनासे झाले आहे. सारी पंढरी त्यात मस्त झाली आहे. घरी घरी सुकाळ झाला आहे. भक्तगण स्थिरपणे चालले आहेत. गरुड ध्वजाचे भार त्यांच्याजवळ आहेत. टाळ मृदुंगाच्या नादात गंभीरपणे नामघोष करीत आहेत. हत्तीचा कळप जसा डोलत असावा त्याप्रमाणे एकाहून एक श्रेष्ठ असे विष्णुभक्त आनंदाने डोलत आहेत. श्रीहरीच्या नामामृताच्या घोषात भक्तसमुदाय कोंडाटून गेला आहे आणि अशा प्रकारे हे विष्णुदासांचे सैन्य आलेले पाहून कलिकालालाही कंप सुटला आहे. पंढरीतील वाळवंटातील हे सुख पाहून ब्रह्मादिक देवही त्यांची इच्छा करीत आहेत. हा मृत्युलोक धन्य आहे. येथील लोक भाग्यवंत आहे असे ते म्हणतात. काशीत मरण आले तर मुक्ती मिळते. गया वर्जन केल्याने पितृ ऋणातून मुक्तता मिळते. पंढरीत विठ्ठलाच्या चरणापाशी मात्र अशा प्रकारची उधारी नसते. तिथे सर्व काही रोखण्याचा मिळते. तुकाराम महाराज म्हणतात, आता आम्हाला चिंता करण्याचे कारण काय? सर्व सिद्धी देणारा श्रीहरी आमची कधीही अपेक्षा करणार नाही.